हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत करोड्याची भाजी, म्हणजे ज्याला सांडग्याची भाजी असे सुद्धा म्हटले जाते. आणि इथे मी एक वाटी करोडा घेतला आहे आणि हा चार ते पाच माणसांना पुरेल एवढा आहे आणि हा आपल्याला नंतर भाजून घ्यायचा आहे. आणि इथे मी एक मोठा कांदा कट करून घेतला आहे आणि लसूण ठेचून घेतला आहे. आता कढई गरम करून घेतली मी, त्याच्यामध्ये आपण करोडा टाकून घेऊया आणि आपल्याला याला लो ते मीडियम हीटवरती मस्त छान असं खरपूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. म्हणजेच आपले जे करोडा आहे ते हाताने असे फुटले पाहिजेत. अशा पद्धतीने हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटामध्ये हे भाजून होतात आणि मोठ्या गॅसवरती भाजायचे नाही, म्हणजे ते वरून जळतात आणि आतून आतून तसेच राहतात. आणि थोडासा आता कलर चेंज व्हायला लागला आहे बघा सांडग्याचा, तरी पण आपण हे परत थोडेसे भाजून घेऊया अर्धा एक मिनिट. आता बघा कलर मस्त छान आलेला आहे करोड्याला आपला इथे. आणि हा जो बारीक भुगा आहे हा आपण नंतर पाकडून काढून घेऊया. आणि आपले सांडगे इथे भाजून झालेले आहेत. आता आपण हे थंड करून घेऊया आणि पाकडून घेऊया. याच्यामध्ये जो भुगा आहे तो आपण काढून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने सांडगे भाजून झाले आहे. गॅस बंद केल्यावर पण थोडा वेळ ते मिक्स करत राहायचे, जेणेकरून ते जळणार नाही. आणि मी इथे हे प्लेटमध्ये काढून घेतले. हे बघा हाताने अशा पद्धतीने हे केल्यावरती ते भुगा झाला पाहिजे त्यांचा. आणि आता आपण हे मुसळीने असे बारीक करून घेऊया, आणि जेणेकरून भाजी जेव्हा आपण बनवतो तेव्हा ती भाजी लवकर शिजते. अशा पद्धतीने हे बारीक करून घ्यायचे, एकदम जास्त भुगा पण नाही करायचा. आणि कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घेतलं. जिरं छान फुललं. आता याच्यामध्ये आपण ठेचलेला लसूण टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकून घ्यायची तेलामध्येच. आणि हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. आणि याच्यामध्ये आता आपण कांदा टाकून घेऊया. मस्त एक मोठा कांदा घेतलेला मी, बारीक चिरून घ्यायचा कांदा छान. आणि हे पण आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि कांद्याचा मस्त सोनेरी असा रंग येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या पण मी इथे टाकून घेते, कमी तिखट आहेत मिरच्या. आणि ह्या पण छान आता तेलामध्ये आपण परतून घेऊया. आणि हे परतते तोपर्यंत मसाले बघूया. इथे मी लाल तिखट घेतले, हळद, मीठ, गरम मसाला आणि धनिया पावडर घेतली आहे. आणि थोडीशी बेडगी लाल मिरची पावडर पण घेतली आहे रंग येण्यासाठी. आणि आता परत एकदा हा मसाला आपण परतून घेऊया. छान असा रंग आलेला आहे कांद्याला बघा. आणि लो टू मीडियम हीटवरतीच मस्त कांदा परतून घ्यायचा.
आणि मिरची पण छान परतली गेली बघा तेलामध्ये. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. आणि गॅस एकदम कमी ठेवायचा मसाले टाकताना, जेणेकरून ते जळणार नाही. आणि हे मिक्स करून झाले. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकून घेणार आहोत आणि त्या पाण्यामध्ये मग आपण मस्तपैकी मसाला थोडा वेळ शिजू देणार आहोत. आणि दोन ते तीन चम्मचच पाणी आहे, पाणी टाकून घेतले, मिक्स करून घेऊया. आणि याला छान आता आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे एक ते दीड मिनिटासाठी. हे बघा, एक ते दीड मिनिट झालेला आहे, मसाला छान परतून झालेला आहे, रंग पण छान आलेला आहे एकदम. परत हे एकदा आपण मिक्स करून घेऊया छान. आणि याच्यामध्ये आता पाणी टाकून घेऊया. इथे साधारण मी एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेणार आहे. आणि पाणी टाकल्यावर हे मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला जर रस्सा भाजी करायची असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण इथे वाढवून घेऊ शकता. याला छान उकडी काढून घेऊया. मस्त एक ते दोन मिनिट छान उकडून घेतले हे मसाला आपण. याच्यामध्ये आता आपण सांडगे टाकून घेऊया. आणि सांडगे टाकल्यावर परत एकदा मिक्स करून घेऊया. आणि परत एक उकडी येऊ द्यायची सांडगे टाकल्यावर. आणि नंतर मग याच्यावरती झाकण ठेवून हे आपण शिजवून घेणार आहोत पाच ते सहा मिनिटासाठी, कारण आपण इथे सांडगे हे बारीक करून घेतलेत, भुगा करून घेतला आहे, त्यामुळे ते लवकर शिजतात. थोडीशी वरून कोथिंबीर टाकून घेतली. झाकण ठेवून आता आपण हे पाच ते सहा मिनिटासाठी शिजवून घेऊया. पाच ते सहा मिनिट झालेले आहे बघा, सांडगे मस्त असे शिजलेले आहेत आपले. थोडंसं मी इथे दाबून पण बघितलं, मस्त असे सांडगा फुटला आहे छान. आणि परत एकदा हे मिक्स करून घेऊया. आणि वरून थोडीशी आपण इथे कोथिंबीर टाकून घेऊ आणि परत एकदा हे मिक्स करून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपली सांडग्याची भाजी इथे तयार झालेली आहे. एकदम कमी मसाल्यांमध्ये आणि पटकन तयार होणारी अशी रेसिपी आहे. जळून पण तुम्ही बघू शकताय, मस्त अशी करोड्याची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तुम्ही पण ही भाजी खातात का किंवा तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही कशा पद्धतीने ही भाजी बनवता ते सुद्धा नक्कीच सांगा. आणि आजची आपली रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.